त्यांच्या वतीने ओवाळले जात आहे. माननीय नामदार भरतशेठ माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांचं, कॅबिनेट मंत्री, ज्यांची आपण मागच्या डिसेंबर महिन्यापासून आपल्या विद्यालयात येण्याची वाट पाहत होतो. अठ्ठावीस डिसेंबर रोजी आपल्या मराठी माध्यमांच्या.
नामदार भरतशेठ गोगावले यांचा संस्कारधाम विद्यालयामार्फत भव्य दिव्य सत्कार सोहळा संपन्न. शिवजयंतीचं औचित्य साधत नामदार भरतशेठ गोगावले यांचा स- संस्कार विद्यालयामार्फत सत्कार सोहळा. सर्वांनाच राजकारणी बनता येणार नाही, तरी विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करत भविष्य उज्ज्वल करावं. संस्कारधाम विद्यालयातल्या संरक्षण भिंत बांधून देण्याचं नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिलं आश्वासन. शाळेच्या निर्मितीपासूनच नामदार भरतशेठ गोगावले यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, संस्कारधाम अध्यक्ष नथुराम निमरे यांचं वक्तव्य. अखंड हिंदुस्थानचे कैवारी राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज तारखेप्रमाणे शिवजयंती संपूर्ण देशभरात साजरी होते. शासकीय शिव शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती आज रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील बिरवाडी विभागातील सुप्रसिद्ध आणि शिस्तबद्ध शाळा म्हणून ओळख असणाऱ्या संस्कारधाम विद्यालयात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असून या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती शिवभक्त आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार संस्कारधाम विद्यालयामार्फत शाळेच्या प्रशस्त प्रा प्रांगणामध्ये करण्यात आला. संस्कारधाम विद्यालयाच्या वतीनं संस्कार मराठी माध्यम, संस्कार इंग्रजी माध्यम आणि पालक वर्गाच्या वतीनं नामदार भरतशेठ गोगावले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्कारधाम विद्यालयाच्या वतीनं नामदार भरतशेठ गोगावले यांना शाल, श्रीफळ आणि सन्मानचित्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या सत्कार सोहळ्याला संस्कारधाम विद्या बाल विद्यार्थी व युवक सुधारक अध्यक्ष नथुराम निमरे, सहसेक्रेटरी बाल विद्यार्थी व युवक सुधार संस्था काशीनाथ पवार, विठ्ठल कंक संस्थापक सदस्य बाल विद्यार्थी युवक सुधार संस्था, विजय नाईक संस्थापक सदस्य बाल विद्यार्थी युवक सुधार संस्था, प्रकाश चिरमे व्यवस्थापन समिती सदस्य यांच्यासह भारती कदम प्राचार्य संस्कारधाम विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, दीपक चव्हाण मुख्याध्यापक इंग्रजी माध्यम शाळा, राजेश पाटील मराठी माध्यम प्राथमिक शाळा, रचना करडे प्री प्रायमरी इंग्रजी माध्यम आणि पूर्व प्राथमिक मराठी माध्यम, मनीषा जाधव, परशुराम निमरे संस्थापक सदस्य बाल विद्यार्थी व युवक सुधार संस्था इत्यादी मान्यवरांसह शाळेतील मोठ्या संख्येनं विद्यार्थी वर्ग, पालक वर्ग उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपतींच्या काळातील मर्दानी खेळ नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासमोर सादर केले. यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी विद्यार्थी वर्गाला संबोधित करत या शाळेला बघता बघता पंचवीस वर्ष कधी उलटून गेली समजलेच नाहीत. संस्कारधाम विद्यालय हे शिस्तबद्ध विद्यालय म्हणून ओळखलं जाणाऱ्या शाळांमध्ये एक आहे असं सांगत महाडमध्ये निर्माण झालेल्या पूर परिस्थितीमध्ये संस्कार विद्यालय याची मोठी हानी झाली आहे. काळ नदीपात्राच्या शेजारी असणाऱ्या या विद्यालयाला पुराच्या पाण्याची भीती असून शाळेच्या बाजूनं काळ नदी वाहत असल्यानं शाळेला धोका निर्माण झालाय. त्यामुळे शाळेच्या परिसरात काळ नदीपात्रात संरक्षण भिंत बांधण्यात यावी अशी मागणी शाळा व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली. मंत्री महोदयांनी या मागणीची दखल घेत याच वर्षी या कामाला सुरुवात केली जाईल असं आश्वासन दिलंय. तर विद्यार्थी वर्गाला संबोधित करताना विद्यार्थ्यांना मे मोलाचा सल्ला देत सर्वांनाच राजकारणामध्ये राजकारणी बनता येणार नाही, त्यामुळे विद्यार्थी वर्गांना आपल्याला आवडीनुसार प्रत्येक क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करावी असा सल्ला नामदार भरतशेठ गोगावले यांनी दिला. तर संस्कारधाम विद्यालयाचे बाल विद्यार्थी व युवक सुधार संस्था अध्यक्ष न नयुराम निमरे यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांचं स्वागत करत नामदार गोगावले यांच्या आमच्या शाळेच्या निर्मितीपासूनच आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि सदैव सदैव राहील असं सांगत नामदार गोगावले यांनी आमच्या शाळेच्या बचावासाठी काल काळ नदीपात्रामध्ये संरक्षण भिंत उभी करण्याचं आश्वासन दिलंय, ते पूर्ण करतील असा आम्हाला विश्वास आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
संपूर्ण देशभर आज हा जयंती उत्सवाचा कार्यक्रम सुरू आहे. शिवनेरीवरती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि रायगडावरती <clears throat> त्यांनी आपला देह ठेवला. पुण्यतिथीचा कार्यक्रम रायगडावरती होतो आणि शिवजयंतीचा कार्यक्रम शिवनेरीवरती होतो आणि रायगडावरती राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम होतो. तर अशा या महान राजांना आपल्या सगळ्यांच्या वतीने किंवा मानाचा मुजरा करतो. छत्रपती संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो. त्या वतीने <clears throat> आज आमचा जो भव्य दिव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले आदरणीय निमरे गुरुजी, जे काशीनाथ सर, आमचे व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, आमचे सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या सर्व बालमित्रांनो, पहिला मी आज शिवजयंतीच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. खरं म्हणजे <clears throat> मागची एक तारीख दिली होती मला वाटतं, परंतु काही अपार्य कारणामुळे आम्हाला येता आलं नाही आणि म्हणून करता आपल्या मंडळींनी सगळ्यांनी विचारलं. खरं म्हणजे आज पण होतीच धावपळ, परंतु आपल्याला शब्द दिल्यामुळे आम्ही बोललो सकाळी तुम्हाला भेट देऊन मला आता इथून पंढरपूर, सोलापूर त्या ठिकाणी एका स्मारकाचा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभाला मोहोळला जायचं आहे. परंतु <clears throat> गेली पंचवीस वर्ष आपल्या या शाळेला पंचवीस झाले ना, पंचवीस वर्ष झाले. एवढी वर्ष कधी झाली कोणाला कळले पण नाही. कित्येक मुलं मुली या आपल्या हाताखालून तयार होऊन <clears throat> आता पुढच्या काही कोण इंजिनियर झाला, कोण वकील झाला, कोण डॉक्टर झाला, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर, परंतु आपली जी काही शिस्त आहे, आपल्या शाळेचे एक नाव आहे संस्कारधाम विद्यालय बोलल्यानंतर ज्या काही टॉप टेन शाळेमध्ये नाव घेतलं जातं त्याच्यामध्ये आपल्या शाळेचं नाव आहे. मग क्रीडा स्पर्धा असतील, शालेय शिक्षण असेल किंवा शिस्त असेल, आणि आम्ही शिस्तीला फार महत्त्व देत असतो, कारण डिसिप्लिन हे आपल्या जीवनातली सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. <clears throat> आता आम्हालाही राजकारण करत असताना काही महत्त्वाचे मुद्देचं पालन करावंच लागतं, अन्यथा मग आम्ही इथपर्यंत आलो नसतो. आता ज्या ज्या लोकांनी चौथ्या वेळेला भरतशेठ आमदार व्हावं म्हणून प्रयत्न केले त्यांना पण, आणि ज्यांनी नाही केले त्यांना पण, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा राहतील. काय हाताची बोटं सारखी नसतात, त्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये. परंतु यावेळेला बऱ्याचशा मंडळींनी देव पाण्यात बुडून ठेवले होते की चौथ्या वेळेला महाडचा आमदार कोण होत नाही, कारण प्रभाकर मोरे तीन वेळाला झाले होते, नानासाहेब पूर्वी तीन वेळा झाले होते आणि चौथ्या वेळा होण्याचा मान त्या तुमच्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही लोकांनी दिला, त्याबद्दल तुमचा आभार, अभिनंदन. आता एक जबाबदारी आमच्यावरती तुम्ही टाकलेली आणि ती महत्त्वाची आहे. ती काय वैयक्तिक एका निमरे सरांची नाही, काशीनाथ सरांची नाही किंवा अन्य कोणाची नाही, ही आपल्या शाळेच्या पुढच्या वाटचालीची आहे. आणि मधल्या काळामध्ये थोडं दुर्लक्ष झालं, खरं म्हणजे मागच्या टप्प्यामध्ये होणं क्रमप्राप्त होतं, परंतु हरकत नाही आहे. या पुढच्या टप्प्यामध्ये मी परत ते एका अधिकाऱ्यांना तुम्ही जरा पाठपुरावा करा, ते पुढे तुम्ही लोकांनी जरा आठवण करा मांढरे सर, त्यांना आपण पाठवून परत एकदा, कारण पहिला साठ लाखाचं काहीतरी एस्टिमेट झालेलं आहे, त्याचा वर्ष वाढल्यानंतर त्याची कॉस्ट वाढते आणि त्यामुळे थोडे काय वर खाली होतील, पण जे होईल ते. आता आम्ही खरं म्हणजे एक मोठं काम हातामध्ये घेतलं होतं, पलीकडे काळीची संरक्षण भिंत, कारण त्या गावामध्ये हळूहळू ती पुढं पुढं सरकत चाललेली आहे, त्याप्रमाणे आपली पण ही संरक्षण भिंत होणं गरजेचं आहे. पाणी येणार नाही याची दक्षता आम्ही आता घेतोय. परत आम्ही हा जो राहिलेला उरलेला सुरलेला गाळ हा संपूर्ण काढून टाकायचं ठरवलेलं आहे, त्याच्या कामाला पण आम्ही सुरुवात करणार आहोत. कारण हा संपूर्ण आता राहिलेला गाळ निघाल्यानंतर <clears throat> परत आपल्या गावामध्ये, आपल्या शाळेमध्ये, या बिरवाडीमध्ये महाडला पा-, पुराचं पाणी शिरणार नाही याची आम्ही दक्षता घेतोय. कारण
आज आमच्या संस्कारधाम विद्यालयामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करत आहोत आणि त्यानिमित्ताने देशाचे, आपल्या महाराष्ट्राचे नामदार भरत शेठजी गोगावले यांनी आम्हाला गॅदरिंगला येण्यासाठी आश्वासन दिलं होतं, परंतु कामानिमित्त त्यांना जमलं नाही आणि आज त्याने आम्हाला सांगितलं की धावती भेट का होईना पण मी शाळेमध्ये येऊन जाईन आणि ते आज आमच्याकडे आले. शाळेतल्या सर्व संस्था चालकापासून अगदी प्रत्येक माध्यमाच्या मुख्याध्यापकांनी, प्रमुखांनी नामदार साहेबांचा सत्कार केला आणि त्यांना जायची घाई असल्यामुळे त्यांनी आपलं भाषण करत असताना आमची जी मागणी आहे की या शाळेला संरक्षक भिंत आवश्यक आहे, अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळेला पूर आला त्यावेळेला अतोनात शाळेचे नुकसान झाली होती आणि आज आमदार नामदार साहेबांनी आम्हाला ते आश्वासन दिलेलं आहे की याच वर्षी तुमच्या शाळेच्या या संरक्षक भिंतीचं काम आम्ही कार्यरत करू आणि ते नेटाने पुढे नेण्याचं काम करू, असं आश्वासित करून आम्हाला आशीर्वाद देऊन आमच्या मुलांचंही चांगलं भवितव्य घडावं यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केलं, आम्हालाही मार्गदर्शन केलं. तसं पाहिलं शाळेच्या निर्मितीपासून त्यांचा आशीर्वाद आमच्याकडे आहेच, आमच्या पाठीशी ते आहेतच आणि याही पुढे ते असेच आम्हाला मदत करत राहतील आणि अडीअडचणीमध्ये हेल्प करत राहतील. हीच आमची संस्थाचालकांची आणि संस्कारधाम विद्यालय संस्कुलात संकुलातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांची अपेक्षा आहे. नामदारां ते पुरं करतील याची आम्हाला खात्री आहे.